याच बरोबर मित्रांनो, सामना संपलेला नाहीये. बिग हिट हो रे चरण, षटकार. शेवटचा एक चेंडू आणि चार धावांची गरज. अब क्या होगा वही होगा, मंजूर खुदा होगा. कारण एक चेंडू बनवायचे चार धावा. आणि या स्पर्धेमध्ये कोणताही सामना जर टाय झाला तर सुपर ओव्हर जी नक्कीच खेळवली जाणार आहे. आयोजक कमिटीचा एक महत्वपूर्ण निर्णय, कारण सगळ्यांना समान संधी या स्पर्धेमध्ये आहे. शेवटचा एक चेंडू बनवायचे चार. किती सामना दूरवर होता. छत्तीस चेंडूंमध्ये अठ्याहत्तर बनवायच्या होत्या. पहिल्या षटकामध्ये आले आठ धावा. निलेश गोडे शून्यावरती बाद. त्यानंतर आपण पाहिलं मुजमिल आणि अगदी मैनुद्दीन काय सुरेख फलंदाजी केली आणि हा सामना आलाय. शेवटचा एक चेंडू मित्रांनो, चार धावांची गरज. याच बरोबर सामना संपला. वा भाई वा, क्या बात है. दोन चेंडू दहा धावांची गरज असताना सामना जिंकून दिलाय मुजमिलनं. आणि तजमुल पटेल यांना विनंती असेल आता एक हजार रुपये जमा करा या ठिकाणी, बक्षीस जमा करा, विनंती आहे.
किरण भाऊ, काय सांगाल?
नमस्कार.
फायनल सम्राट.
N S P L अशी निमगाव सावा प्रीमियर लीग म्हणून आम्ही गेली चार वर्ष, हे चौथं वर्ष आहे आपल्या निमगाव सावाच्या जे पी एलच्या मैदानावरती ही स्पर्धा भरवली जाते. या स्पर्धेची खासियत अशी आहे की संपूर्ण खेळाडू, संपूर्ण टीमा, संपूर्ण संघमालक हे गावचेच आहे. आज जर पाहायला गेलं तर आठ संघ यांची निवड प्रक्रियामध्ये आपण सगळ्यांना समान असं वाटप करतो. यामध्ये जर पाहायला गेलं तर आठ संघाचे जवळपास एका संघामध्ये आज अठरा खेळाडूचा भरणा आम्हाला करावा लागलेला आहे, कारण की एवढे खेळाडू या निमगाव सावा गावामध्ये तयार होत आहे. हे जे चौथं वर्ष आहे याच्यामध्ये जी काही खेळाडूंची वाटप जे होतं ते ऑप्शन पद्धतीनं केले जातं. आम्ही दोन लाख पॉईंट ठेवून ज्या ज्या पद्धतीने संघमालक खेळाडूंची निवड करतात तेवढ्या पॉईंटला हे संघांची भरणा तयार होत असतो. आज जर आपण पाहायला गेलं तर सर्व खेळाडू अतिशय तोलामोलाचे आहेत, चांगल्या पद्धतीचे आहेत. असा कमकुवत कुठला एकही संघ आजपर्यंत कमकुवत झालेला नाही आहे. म्हणजे शेवटच्या चेंडूपर्यंत या स्पर्धेमध्ये आपल्याला मॅची पाहायला मिळतात. असं सुरेख असं नियोजन हे संपूर्ण गावातील सगळेच जे काही क्रिकेट खेळण्यासाठी खेळाडू एकत्रित आलेले आहे, या सर्वांच्या वतीने ही स्पर्धा राबवली जाते. याचं औचित्य म्हणजे निमगाव सावाचं कुलदैवत खंडेरायाची यात्रा आणि या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षी ही स्पर्धा राबवली जाते. याच्यामध्ये जे काही सातत्यानं सौजन्य असतं, यामध्ये आपण बक्षीसरूपी सौजन्य ठेवत असतो, ट्रॉफीरूपी ठेवत असतो. Man of the match series याला वैयक्तिक वेगळे सायकल असतील, काही फ्रीज असतील, या पद्धतीने वेगवेगळे बक्षीसं आजपर्यंत आपण ठेवलेले आहे. असं सातत्य दरवर्षी सर्वांच्या एकजुटीनं आम्ही राबवत असतो आणि याही भविष्यकाळामध्ये नवनवीन याच्यामध्ये काही तंत्रज्ञान आपल्याला स्पर्धेच्या माध्यमातून एकत्रित करता येईल, ते नियोजन आमच्या सर्व खेळाडूंचं आणि समस्त ग्रामस्थ निमगाव सावाचं आता ठरलेलं आहे. आणि भविष्यकाळामध्ये ही स्पर्धेला उच्चांक नवीन नवीन आपण कसं देता येईल यासाठी आम्ही राबवत असतो. धन्यवाद.